सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक 22 मध्ये विकास कामांना गती मिळत असून अजित पवार गटाचे युवा नेते विक्रम कोठुळे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीला अखेर प्रतिसाद मिळालाय. नवरात्री घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सरोजताई अहिरे यांच्या प्रयत्नांतून विहितगाव परिसरातील महाराजा स्टॉप ते ईश्वर संकल्प सोसायटी या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाची सुरुवात प्रभागातील नागरिकांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने कुदळी मारून करण्यात आली आहे. त्यानंतर आमदार सरोजताई अहिरे, युवा नेते विक्रम कोठुळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भूमिपूजन करून शुभारंभ केलाय. प्रभागातील नागरिकांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आमदार अहिरे आणि सर्व मान्यवरांचे मनापासून स्वागत केलंय. या सोहळ्याला माजी नगरसेवक जगदीश पवार, मनोहर कोरडे, विष्णुपंत म्हैसधुणे, गणेश खरजूल, सोमनाथ बोराडे, बाळासाहेब म्हस्के, मंगेश लांडगे, सागर शिंदे, विश्वास कापसे, साहिल शेख, अरुण पोरजे, रवींद्र धुरजड तसेच ईश्वर संकल्प सोसायटीचे सभासद आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भूमिपूजनानंतर नागरिकांनी समाधान व्यक्त करत आभार मानलेत.
आज आपल्या येथे विहितगाव ते महाराजा बस स्टॉप ते ईश्वर संकल्प येथे आपलं काम भूमिपूजन जे झालेलं आहे, आपल्या आमदार ताई सरोजाताई आहिरे तसेच आपले विक्रमभाऊ कोठुळे यांच्या हस्ते झालेलं आहे. तसंच भागातल्या ज्या समस्या आहेत
त्या सरोजताईंच्या आणि विक्रम भाऊच्या सहकार्याने पूर्णत्वास येते, पूर्णत्वास येते.
सरोजाताईंच्या आहिरे सहकार्याने आणि तसेच
पूर्ण केलं. विक्रम भाऊ यांच्या सहकार्याने पूर्णत्वास.
विक्रमभाऊ कोठुळे यांच्या सहकार्याने पूर्ण होत आहे.
आमदार सरोजताई अहिरे यांच्या प्रयत्नांतून आणि विक्रम कोठुळे यांच्या पाठपुराव्यामुळे हे महत्त्वाचं काम सुरू झाल्यानं प्रभाग क्रमांक 22 मध्ये विकासाला नवी दिशा मिळणार असा विश्वास नागरिकांनी यावेळी व्यक्त केलाय.
आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे शारदीय उत्सवाचा. आज आपल्या देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोजताई आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या वीजगावच्या ईश्वर संकल्प अपार्टमेंट तसेच आजूबाजूच्या सोसायट्यापासून म्हसोबा महाराज मंदिर, महाराजा स्टॉप इथपर्यंत रस्त्याचे कॉन्क्रिटीकरणाचा भूमिपूजन समारंभ आपल्या आवडत्या आमदार सौ सरोजताई आहेर तसेच आमचे आवडते विक्रमभाऊ कोठुळे यांच्या मार्गदर्शनाखाली येथे करण्यात आला. तसेच आमच्या आजूबाजूच्या ज्या सोसायटी आहेत त्यांच्या समस्या, आमच्या सोसायटीच्या ज्या समस्या आहेत, ड्रेनेज पाईपलाईन, नंतर स्ट्रीट लाईन, तसेच पोलिसांची पेट्रोलिंग, ह्या समस्या आम्ही सरोजताईसमोर मांडल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या पूर्णत्वास आजपासून येत आहे. असंच सहकार्य सरोजताईंचं आणि आमच्या विक्रम कोठोळ्यांचं आमच्या सोसायटीला आणि आमच्या परिसरातील नागरिकांना असो, अशी मी जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर झालेल्या या भूमिपूजनामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असून प्रभाग क्रमांक 22 मध्ये आता विकासाची नवी वाट मोकळी झाली आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik.